मित्रांनो नमस्कार, मी dr ashok tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी ज्या पुरुषांना संभोगाविषयी अडचणी आहेत, म्हणजेच लिंग समस्या ज्यांना आहे, यावर उपचार करणारा डॉक्टर आहे. मी Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये व बाहेर देशामध्येही खूप प्रसिद्ध डॉक्टर असून मी आजपर्यंत प्रत्येक व्यक्तीला जो ज्या व्यक्तीने माझ्याकडे उपचार घेतला आहे त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शन या आजारापासून बरं केलेलं आहे. त्यामुळं आज जो मी विषय घेऊन आलेलो आहे तो विषय शेवटपर्यंत ऐका आणि ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे यांना माझ्या उपचाराने कसं मुक्त होता येईल याबद्दल मी आज बोलणार आहे. तसेच माझ्याकडं तुम्हाला पुरावा देण्यासाठी हजारो patient चे पुरावे आहेत. आज एक शिक्षक आहेत की ज्यांना मी काही दिवसापूर्वी इरेक्टाईल डिस्फंक्शन यामधून वाचवलं आहे. त्यांना मी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला ही जी गंभीर समस्या झालेली आहे ज्यामुळं तुमचं जीवन, वैवाहिक जीवन खराब झालेलं आहे, तर आता काळजी करू नका. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो, तुम्हाला यामधून बरं वाटेल. मित्रांनो, त्यांना मी पूर्ण बरं केलं. त्यानंतर ते माझ्याकडं आले व ते बोलले की डॉक्टर साहेब, तुमच्यामुळं माझा जीव वाचला आहे. मी अक्षरशः जीव देणार होतो, पण मला तुमचा व्हिडिओ भेटला, मी तो व्हिडिओ पाहिला, त्यानंतर मी तुमच्याकडं एक महिन्यासाठी उपचार घेतला व मी इरेक्टाईल डिस डिस्फंक्शनपासून पूर्णपणे मुक्त झालो. मित्रांनो, ते माझ्याकडं चंद्रपूर येथून आले होते. त्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होता. ते प्रत्येक वेळेस आत्महत्या करण्याचा विचार करत होते, पण माझ्या व्हिडिओमुळे त्यांचं जीवन वाचलं जीवन वाचलं. ते उपचार घेतल्यानंतर एक महिन्याने माझ्याकडं पुन्हा आले व ते म्हटले, डॉक्टर साहेब, आता माझे गोळ्या औषधं पूर्णपणे बंद झालेले आहेत व मला आता पूर्ण बरं वाटत आहे. तर मी तुमच्या पाया पडण्यासाठी मी इथं आलेलो आहे, तुमचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, त्यांनी माझे आभार मानले, माझी स्तुती केली व ते मला बोलले की डॉक्टर, मला तुमच्या चॅनलवर येऊन एक माझी मुलाखत द्यायची आहे, तर तुम्हाला विनंती आहे की माझी मुलाखत घ्या व तो चॅनलला तुमच्या चॅनलवर टाका. मी त्यांना सांगितलं, सर, तुम्ही एक तर शिक्षक आहात, दुसरी गोष्ट म्हणजे असं चॅनलवर ओपन येणं हे ठीक नाही असं मला वाटतं, कारण की या गुपित गोष्टी असतात, कुणी कोणाला सांगायच्या नसतात. तुमचं patient चं व डॉक्टरांचं नातं हे जिव्हाळ्याचं नातं असतं. काही लोक तुम्हाला चुकीच्या नजरेने पाहते. त्यांनी सांगितलं की सर, मी अक्षरशः जीव देणार होतो, मी पूर्णपणे डिप्रेशन होतो, मला तुम्ही यातून बाहेर काढलेलं आहे. <clears throat> आणि या आपल्या Maharashtra त नव्हे, आपल्या भारतात नव्हे, तर अनेक ठिकाणी या समस्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहेत. अनेक लोक विनाकारण इकडे तिकडे पैसे घालतात, पण काही उपयोग होत नाही. मी तुमच्यामुळे पूर्णपणे बरा झालेलो आहे आणि अनेक लोक अशा आजारामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत चालले आहेत, पण तुमच्या उपचाराने मला पूर्णपणे बरं वाटलं आहे. आणि ज्या लोकांना अनेकांना प्रॉब्लेम आहेत यांनी तुमच्याकडं खात्रीशीर उपचार घ्यावे म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे. तर कृपा करून तुम्ही मला एकच विनंती आहे की माझी तुमच्या चॅनलला interview घ्या व माझी तुमच्या चॅनलला interview टाका. तर मित्रांनो, तुम्ही माझा जो व्हिडिओ पूर्ण होईल त्यानंतर त्यांची मुलाखत जरूर पहा व शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, आज जो आपण विषय घेण्यात आलेलो आहे त्या विषयाचं नाव आहे इरेक्टाईल डिस्फंक्शन, म्हणजे त्याला इरेक्शन म्हणतो, म्हणजेच लिंगात ताठरता न येणे याला म्हणतो. म्हणजेच लिंगात ताठरता येणे म्हणजेच इरेक्टाईल डिस्फंक्शन असे म्हणतो आपण. म्हणजेच काय, तर आपण ज्यावेळी संभोग करायला जातो त्यावेळेस लिंगामधली अचानक ताठरता निघून जाणे किंवा थोडीफार ताठरता येणे किंवा ताठरता न येणे याला आपण इरेक्टाईल डिस्फंक्शन असे म्हणतो. मग <clears throat> erectile dysfunction झाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इमानदार, योग्य व खात्री देणाऱ्या डॉक्टर उपचार घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण बरं वाटेल व तुम्ही जे दोन पैसे डॉक्टरला खर्च केलेत त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास असेल तर आपण माझ्याकडे या, मी तुम्हाला कमीत कमी तीस ते चाळीस वर्ष पुन्हा कोणतीही औषधं घेण्याची गरज पडणार नाही अशी ट्रीटमेंट देऊन टाकेल. तुम्हाला कधी तुमच्या जीवनामध्ये तीस ते चाळीस वर्ष पुन्हा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होणार नाही. आणि माझा मित्रांनो खात्रीशीर इलाज असल्या कारणाने अनेक लोक <clears throat> माझ्याकडं बरे झाले आहेत व तुम्ही बरे होऊन जा. तर मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची कारणे आपण ती प्रथम पाहूया. मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, ह्या व्हिडिओमध्ये थोडी एक्स्ट्रा माहिती देत आहे व तुम्हाला एका शिक्षकाची मुलाखतही मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे, ती पहा व आपणास आपण माझ्याकडे उपचार घ्यायचा नाही का घ्यायचा किंवा नाही हे आपण तुम्ही स्वतः ठरवा. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर जरूर उपचार घ्या. तुमच्या उपचाराला मी पूर्णपणे चांगला प्रतिसाद देईन व तुम्हाला या आजारापासून पूर्ण मुक्त करेल. तर मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या लोकांना मधुमेहाचा आजार झालेला आहे यामुळं इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. मधुमेहाच्या गोळ्यांमुळं इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शनचा म्हणजे इरेक्शनचा प्रॉब्लेम होतो. ज्या लोकांना बी पीच्या गोळ्या चालू आहे या गोळ्यांमुळेही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या व्यक्तींना <clears throat> अतिमानसिक त्रास आहे, अति ज्यांचं जीवन ताणतणावामध्ये जे लोक जगतात त्यांनाही अति ताणतणावामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसेच ज्यांना डिप्रेशनचा त्रास आहे, ज्यांना अँझायटीचा त्रास आहे, ज्यांना मेंटल डिसऑर्डरचा त्रास आहे किंवा या आजारासाठी जे लोक गोळ्या खातात यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्यांची नस किंवा एखाद्याची नर्व डॅमेज झाली तरी इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. ज्यांच्या मेंदूला मार लागला आहे, मणक्याला मार लागलेला आहे यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच जे लोक अतिप्रमाणात दारूचं सेवन करतात त्यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास होतो. तसंच जे लोक धूम्रपान करतात, उदाहरणार्थ तंबाखू सेवन करणं, गोवा, मावा, गुटखा याचं सेवन करतात, तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करतात किंवा जे लोक नशा करतात यांनाही या पदार्थांमुळे इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या लोकांना खूप कर्ज झालं आहे, जे लोक कर्ज फेडण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतात, अति ताणतणावामध्ये कर्जाचा विचार करतात किंवा वेळेवर जे लोक कर्ज फेडू शकत नाही त्यांना अति मानसिक त्रास होतो, यामुळेही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसेच जे लोक अयोग्य आहार घेतात, ज्या लोकांना व्हिटॅमिन ईची कमतरता आहे, व्हिटॅमिन डीची कम कमतरता, मल्टीव्हिटॅमिनची कमतरता आहे यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसेच ज्या लोकांचं कॉर्टिसॉल अति वाढले यामुळेही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या लोकांची टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी आहे यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. तसंच ज्या लोकांच्या ब्लड वेसल खराब झालेल्या आहेत यांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कमी आहे या लोकांनाही इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्या आईवडिलांनी संभोग केल्यामुळे आपण झालेले आहोत.
म्हणजे तुम्हाला एवढं लक्षात येत असेल की संभोग ही परमेश्वराने दिलेली, निसर्गाने दिलेली एक मोठी देणगी आहे. जर संभोगच नसता तर आपली मानवजातीची उत्पत्ती झाली नसते. त्यामुळं संभोगाविषयी तुम्ही खुलेआम चर्चा करत जावा. जे या क्षेत्रामधील तज्ञ आहेत यांच्याशी बोलत जावा. फक्त माझी सर्वांना एकच विनंती आहे की जे डॉक्टर लोक तुम्हाला व्यवस्थित उपचार देत नाहीत, जे तुम्हाला खात्रीशीर इलाज देत नाहीत, जे तुम्हाला समजून घेत नाहीत, तुमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत, तुम्हाला काय केल्यानंतर बरं होईल हे पाहत नाहीत, त्यांच्याकडे उपचार घेऊ नका. कारण की जेव्हा मित्रांनो तुम्ही पैसे घालता त्यावेळेस तुमचा हक्क असतो की तुम्हाला यामुळे फरक पडला पाहिजे, तुम्हाला पैसे दिल्यानंतर गुण आला पाहिजे. आणि संपूर्ण Maharashtra त नव्हे तर संपूर्ण भारतात नव्हे तर संपूर्ण ठिकाणमध्ये एकच इमानदार डॉक्टर आहे व खात्रीशीर डॉक्टर आहे, तो म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. त्यामुळं तुम्हाला एकच सांगा, तुम्हाला कोणती लैंगिक समस्या असेल, उदाहरणार्थ लिंग व्यवस्थित ताठ होत नसेल, लिंग तुमचं बारीक असेल, तुम्हाला म्हणावं असा सेक्स करता येत नसेल, एखाद्या स्त्रीकडं जाण्याअगोदर असं वाटत असेल की माझं लिंग उठतं की उठत नाही, अँझायटीचा त्रास होत असेल, स्त्रीपाशी जाण्याअगोदर भीती वाटत असेल, लग्न करू की नाही हे समजत नसेल, किंवा लग्न केल्यानंतर संभव आपला होईल होईल का नाही असं वाटत असेल, तर आता काळजी करू नका. या प्रत्येक गोष्टी पाठीमागचं कारण आहे आणि या कारणामधून, या समस्येमधून तुम्हाला मी शंभर टक्के खात्रीशीर सांगतो, तुम्हाला मी बरं करून टाकेन. मित्रांनो, ज्यावेळेस माझ्याकडे patient येतो त्यावेळेस मी त्याच्या सगळ्या समस्या ऐकून घेतो, त्याला याच्यातून कसं बाहेर काढता येईल हे सांगतो. अनेक डॉक्टर लोक तुम्ही पहा, पहिल्या महिन्यामध्ये उपचार देतात, परत patient ला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा वर्ष, दोन वर्ष ट्रीटमेंट देतात आणि गोळ्या बंद झाले, औषध बंद झाले की patient ची जी आहे स्थिती ती चालू होते. पण माझ्या औषध मित्रांनो असं होत नाही. माझा एक महिन्याचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला कोणतेही औषध घेण्याची गरज नाही. मित्रांनो, माझ्याकडं खूप मोठमोठे लोक येतात, अनेक अधिकारी येतात, वकील येतात, पोलीस अधिकारी येतात, म्हणजे समाजातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते येतात, अनेक एम बी बी डॉक्टर येतात, एम एस डॉक्टर येतात. कारण की त्या डॉक्टर लोकांना माहिती आहे की आमच्या ॲलोपॅथीमध्ये याला काही नाही. जसे की केमिकलच्या गोळ्या खाल्ल्यानंतर त्यांना माहिती आपण मरू शकतो, कारण की जे लोक केमिकलच्या गोळ्या खातात त्यांना मृत्यूशिवाय पर्याय नाही. जर अशा गोळ्या खाऊन जर आपला मृत्यू होत असेल तर गोळ्या खाण्यामध्ये अर्थ नाही. आता ते डॉक्टर आहेत, त्यांचं काम आहे, त्यांनी शिक्षण त्यामधून घेतले, पण त्यांनाही माहिती आहे की आपण केमिकलच्या गोळ्या जर खाल्ल्या तर आपल्याला अटॅक येऊ शकतो.
अनेक प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो, अनेक M B B S doctor असो, एम ए डॉक्टर म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टर असो, हे चॅनलवर सांगतात की तुम्ही नैसर्गिक औषधांचं सेवन करतात. तेही सांगतात याचं सेवन करा, त्याचं सेवन करा, म्हणजेच त्यांनाही माहिती की आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे. आणि मित्रांनो, आयुर्वेदिकला तुम्ही कमी समजू नका. एक गोष्ट ध्यानात घ्या, आयुर्वेदिकमध्ये खूप ताकद आहे. आज मला सांगा, एक आमच्या आयुर्वेदिकमधला साधं उदाहरण म्हणून घेतो आहे, याचा अर्थ गैर करू नका काढू नका. गांजा गांजा पेल्यानंतर खूप नशा येते. आयुर्वेदिकच वनस्पती ना. तुम्ही विचार करा, आपल्या कायद्याने त्याला बॅन केलेला आहे. जर कोणाकडं गांजा सापडला तर त्याला शिक्षा होते. जर कोणी गांजाचा व्यवसाय केला तर त्याला शिक्षा होते. म्हणजे तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या, तुम्ही वनस्पतींना कमजोर समजू नका. फक्त याच्यावर योग्य उपचार करणारा डॉक्टर पाहिजे. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आणि Maharashtra मधून एकच माणूस आहे, ते म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. या उपचार करा व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे खूप मोठा हा आजार आहे असं काय समजून घेऊ नका. तुम्ही अनेक ठिकाणी जाता पण तुमचा आजार बरा होत नाही, त्यामुळे तुम्ही त्याला खूप मोठा आजार समजतात. तर असं काही नाही आहे. तुम्ही जर योग्य ठिकाणी योग्य उपचार घेतला तर तुम्ही बरे होऊ शकता. मी पाहिलेलं आहे अनेक ठिकाणी अनेक डॉक्टरांनी मोठमोठे बोर्ड लावलेत, लोकांना सांगतात पिशॉट थेरपी घ्या, व्हायब्रेटर घ्या, रिंग घ्या. काही करू नका मित्रांनो. इरेक्शन येणे ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि याला आपण निसर्गानेच याचं उत्तर देऊ शकतो. त्यामुळं काळजी करू नका. हजारो लोक बरे झाले आहेत, हजारो माझ्याकडं पुरावे आहेत, मी हजारो व्हिडिओ यूट्यूबला टाकू शकतो, पण माझ्या बुद्धीला हे पटत नाही आहे. तर एक शिक्षक आहेत, तुम्ही त्यांची मुलाखत पहा आणि माझ्यावर विश्वास असेल तर जरूर माझ्या गावी या, उपचार घ्या व बरे होऊन जावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुम्हालाही जेव्हा तुम्ही जेव्हा मला फोन लावता त्यावेळेस डायरेक्ट व्हॉट्सअपवर हाय करून तुम्हाला जेही समस्या हे विचारित चला. मी तुम्हाला ह्या समस्येसाठी माझ्याकडे येण्यासाठी काय उपचार घेतला पाहिजे, त्याचा खर्च किती येतो, काय येतो, हे सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवर मी सांगेन. त्यामुळे जरी मी फोन उचलला नाही तर काळजी करू नका. आणि जरी तुम्ही मला मी तुमचा फोन आल्यानंतर मी रिटर्न फोन प्रत्येकाला करतच असतो, कारण की मित्रांनो मी दिवसभर patient पाहतो, अनेक भागातून अनेक patient येतात, त्यांचं समाधान व्यवस्थित करणं, त्यांच्या सर्व गोष्टी ऐकून घेणं हे माझं कर्तव्य असतो. कारण की माझ्याकडे येणारा patient हा खूप त्रासलेला patient असतो. त्याने अनेक ठिकाणी उपचार घेतलेला असतात, पण त्याला गुण न आल्या कारणाने तो अक्षरशः खूप वैतागलेला असतो. तर त्याचं समाधान करणं माझं काम आहे, त्याला त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं माझं काम आहे. त्याला या आजारातून कसं बाहेर काढता येईल याचा विचार करणे हे माझं काम आहे. तर खात्रीशीर जर तुम्हाला उपचार हवा असेल तर या उपचार घ्या व कायमस्वरूपी इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून बरे होऊन जावा. मित्रांनो, एक चंद्रपूरचे शिष्य आहे, त्यांची मुलाखत पहा व तुम्हाला जे योग्य वाटतं तो निर्णय घ्या. आणि ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे त्यांनी उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. नमस्कार सर, आपण कुठून आलेले आहात?
सर, मी चंद्रपूरवरून आलेला आहे.
आपण डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे किती दिवसापूर्वी उपचार घेतला?
सर, मी डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे एका महिन्या अगोदर उपचार घेतला होता.
आपणास काय त्रास झाला होता?
अ, सर, मला जो त्रास झाला होता तो लिंग त- ताटर होत नव्हतं, त्याच्यामुळे मी खूप मानसिक डिप्रेशनमध्ये गेलो होतो. खूप मी इकडे तिकडे शोध करत होतो.
तुम्हाला डॉक्टर त्र्यंबके यांचा उपचार घेऊन किती टक्के फरक वाटला?
सर, मला डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे उपचार घेऊन अगदी शंभर टक्के अगदी शंभर टक्के बरं वाटलं.
त्यांनी तुम्हाला कोणत्या पद्धतीने उपचार दिले?
सरांची उपचार पद्धती म्हणाल तर सर, एक तर आपल्या पूर्ण समस्या पूर्णपणे शांतपणे ऐकून घेतात. सर स्वभावाने चांगले आहेत. आपल्याला कधी असं वाटूच देत नाही की आपण डॉक्टराकडे आहोत, कारण ही समस्या ऐकून घेण्यासाठी डॉक्टर आपला स्वतः मित्र व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने सर आपल्याला आपली विचारपूस करतात, आपल्या समस्या ऐकून घेतात आणि त्या पद्धतीने उपचार करतात.
तुम्हाला डॉक्टर त्र्यंबके यांची उपचार पद्धती कशी वाटली?
अगदी अगदी खूप चांगली, खूप चांगली. म्हणून मी मनापासून सरांचे धन्यवाद करण्यासाठी मी परत इथे एकदा आलेला आहे, अगदी शंभर सातशे आठशे किलोमीटर अंतरावरून.
मला हे सांगा की आपण जे उपचार घेतले त्यापासून आपण समाधानी आहात का?
सर, शंभर टक्के समाधानी आहे मी, शंभर टक्के समाधानी आहे.
डॉक्टर त्र्यंबके यांची उपचार पद्धती जी आयुर्वेदिक उपचार पद्धती आहे यासाठी तुम्हाला किती दिवसाचा कोर्स दिला होता?
हा अगदी एक जवळपास एका महिन्याचा हा कोर्स आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बरं वाटलं का?
अगदी सर, शंभर टक्के पूर्णपणे बरं वाटलं.
तुम्हाला असं वाटलं नाही ना की डॉक्टर त्र्यंबके यांचे उपचार घेऊन पश्चाताप आला म्हणून?
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तुमचे पैसे वसूल झाले?
अगदी सर, शंभर टक्के वसूल झाले. मी इकडे तिकडे कुठे गेलो असतो तर परत याच्यापेक्षा डबलाईन टिबलाईन पैसा माझा व्यर्थ गेला असता. सरांचे खरंच मनापासून धन्यवाद की सरांकडे मी आलो.
तुम्हाला इतर इतर डॉक्टर व डॉक्टर त्र्यंबके यांच्या उपचार पद्धती पद्धतीबद्दल मध्ये काय बदल वाटला?
सर, बदल नेमका असा वाटला की इतर डॉक्टर जी आपण समस्या सांगाल अगोदर आपण मानसिकरित्या खूप घाबरलेले असतो की बा हा आपल्याला असा असा आजार आहे, पण त्या पद्धतीनं ते डॉक्टर लोक आपल्याला ट्रीट करत नाही. पण त्र्यंबक सरांची एक स्वभाव खूप सुंदर आहे. अगोदर शांतपणे आपलं सर्व म्हणणं ऐकून घेतात, आपल्या समस्या ऐकून घेतात.
अगदी आणि प्रामाणिकपणाने आपल्या समस्या ऐकून घेऊन ते आपच्या आपल्यावर उपचार करतात.
तुम्ही इतर patient ला काय आवाहन करता?
मी सर्व इतर patient ला ह्या व्हिडिओ जो patient बघत असेल तर माझ्या सर्व मित्रांना माझी विनंती आहे की आपण एकदा सर त्र्यंबक यांच्या हॉस्पिटलला जरूर भेट द्या आणि तुम्ही शंभर टक्के खात्रीने बरे व्हाल, कारण मीही बरा झालो, तुम्ही बरे व्हाल अस म्हणून परत एकदा माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे की आपण सरांच्या हॉस्पिटलला एकदा जरूर भेट द्या.